नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आता येत्या कोणत्या महिलांच्या पात्र खात्यामध्ये तीन हजार रुपये सतरा तारखेला जमा होणार आहे आणि कोणत्या दोन अटी या शासनाने लादल्या ज्यामुळे त्या महिलांच्या पात्र महिलांच्या खात्यात सुद्धा ते पैसे हे जाणार नाही किंवा जमा होणार नाही सतरा तारखेला, तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहे तर त्याच महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये म्हणजे जुलैचे पंधरा एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर तर त्या महिलांना ज्या महिलांचे अर्ज चौदा ऑगस्टपर्यंत अप्रूव्ह झालेले आहे अशाच महिलांच्या खात्यामध्ये पण तीन हजार रुपये जमा होणार आहे. ते सुद्धा सतरा ऑगस्टला पुणे येथून मोठा कार्यक्रम घेऊन त्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांच्यासोबत पूर्णतः कार्यक्रम घेऊन त्यात हे वितरण करणार आहे. आणि दुसरी अट आहे, ज्या महिलांचे पात्र फॉर्म झालेल्या, अप्रूव्ड फॉर्म झालेल्या अशा महिलांना आधार प्रमाणीकरण म्हणजेच अकाउंटशी आपला आधार लिंक आहे की नाही हे देखील बघणे गरजेचं आहे. ज्या महिलांचे अकाउंट हे आधार कार्डला लिंक आहे त्याच आधार कार्ड लिंक खात्यामध्ये त्या महिलांच्या खात्यात पैसे हे तीन हजार रुपये वितरित होणार आहे. कारण शासनाने तसे महाडीबीटी मार्फत हे अनुदान थेट महिलांच्या खात्यात जाणार आहे. तर आता ज्या महिलांचे अर्ज हे डीबीटी मार् ज्या महिलांचा अर्ज अप्रूव्ड आहे पण त्याचं खातं हे लिंक ना बँकेशी लिंक ना आधार कार्ड हे लिंक ना ज्या बँक खात्याशी, तर त्या महिलांना या योजनेचा लाभ जोपर्यंत खातं हे लिंक करत नाही तोपर्यंत मिळणार आहे. त्यामुळे आता ज्या महिलांचे अर्ज चौदा तारखे चौदा ऑगस्टपर्यंत अप्रूव्ड होऊन झाले आहे त्याच महिलांना आता फायदा मिळणार आहे. त्याच्यानंतर जर अप्रूव्ह झालं त्या महिलांना येत्या सतरा तारखेला पैसे हे जमा होणार नाही तीन हजार रुपये, त्यांना समोरच्या हप्त्यामध्ये बाकीचे पैसे हे मिळणार आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.